Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज वार आहे शुक्रवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत 10. तर इथे वैभव निघाला आहे शाळेमध्ये आणि 2 दिवसापासून तो शाळेत जात नव्हता, कारण त्याची तब्येत बरी नव्हती. पण आज त्याला बरं वाटतंय, त्यामुळं तो इथं शाळेला निघाला आहे. आणि बारीक बारीक पाऊस चालू होता, त्यामुळं मी त्याला छत्री घेऊन जा असं सांगितलं होतं. म्हणजे तसं जास्ती पाऊस नव्हता आणि आभाळ पण नव्हतं, पण गेला आहे तो, कारण त्याची तब्येत अगोदरच खराब होती. आणि इथे माझी सगळी मॉर्निंगची कामं झालेली आहेत, कपडे भांडे लादी सगळी झाली आहेत. आणि कपडे धुवून झाल्याच्यानंतर मी आंघोळ करून घेतली अगोदर आणि त्यानंतर इथे मी आता कपडे सुकायला घालत आहे. आणि सकाळची जी क्लिनिंगची वगैरे कामं असतात, म्हणजे पाण्यामधली कामं असतात, ते मी गाऊनवरतीच म्हणजे गाऊन घालूनच ती कामं पूर्ण करते. आणि त्यानंतर म्हणजे आंघोळ वगैरे केली, एकदाशी साडी घातली तर मग पुन्हा ते एक पाण्यात वगैरे काम करायचं म्हणजे मन होत नाही, त्यामुळं मी अगोदरच सगळी क्लिनिंगची कामं वगैरे करून घेते. आणि हे साडी घालून जर हे कपडे धुणं, भांडे घासणं, लादी पुसणं हे अशी जर कामं केली तर मग कुठे ना कुठे तरी साडी थोडीफार तरी भिजते आणि मग तीच साडी दिवसभर अंगावरती ठेवली तर मग ते माणूस कुठेतरी आजारी पडतो. आणि हे माझ्यासोबत झालेलं आहे अगोदर, त्यामुळं मग मी सावधच राहते. कारण मी अगोदर असंच करायची की म्हणजे उठल्या उठल्या अगोदर आंघोळ करायची आणि त्यानंतर मी बाकीची सगळी कामं आवरायला घ्यायची. पण त्यामुळं मग जे अंगावरचा ड्रेस वगैरे भिजायचा थोडाफार, आणि थोडाफार भिजल्यामुळं मी ते चेंज पण करत नव्हते, त्यामुळं म्हणजे खूप भयानक आजारी पडले होते मी. टायफॉईड, निमोनिया वगैरे सगळं एकदम झालं होतं आणि मरणाच्या दारातून मी परत आले. त्यामुळं मी आता याच्या पुढं सावधच राहते. आणि इथे आता मी आले आहे किचनमध्ये आणि इथे मी गव्हाच्या पिठाचा जो डब्बा आहे तो मी घासून ठेवला होता आणि आता तो डब्बा उन्हामध्ये ठेवला होता तर कडक सुकला आहे तो डब्बा आणि त्यामधलं सगळं पाणी सुकलं आहे. त्यामुळं आता मी हे जे गव्हाचं पीठ आहे, काल संध्याकाळी मी हे गव्हाचं पीठ दळून आणलं होतं, तर आता हे पीठ याच्यामध्ये मी भरून ठेवते डब्यामध्ये. आणि मी कधीही म्हणजे दळणाला वगैरे जायचं असेल तर मी म्हणजे गोणीमध्ये किंवा पिशवीमध्येच दळण घेते, कारण की माझे डब्बा वगैरे घेऊन बाईकवर बसून चक्कीमध्ये जायचं म्हणजे थोडं कम्फर्टेबल वाटत नाही. त्यामुळं मी सहसा गोणीमध्ये किंवा पिशवीमध्येच दळण करून आणते आणि घरी आल्याच्यानंतर मग असं डब्यामध्ये वगैरे मी भरून ठेवते. आणि काल जेव्हा मी गव्हाचं पीठ दळायला गेली होती तेव्हा म्हणजे माझ्या लक्षातच नाही आलं की घरामध्ये म्हणजे बेसन पण संपलं आहे आणि चण्याची डाळ होती घरामध्ये आणि ते पण मला दळायला ठेवायची होती, पण घाईघाईमध्ये म्हणजे माझ्या लक्षातच आलं नाही आणि म्हणून आज मला आणि वैभवला जाऊन चण्याची डाळ दळून आणावी लागेल, कारण बेसन घरामध्ये असणं गरजेचं आहे आमच्या, कारण साहेबांना वगैरे भजी लागते नेहमी आणि त्यामुळं मी नेहमी म्हणजे चण्याच्या डाळीचं कमीत कमी 2 किलो पीठ तर दळून ठेवते.
आणि आता इथे संध्याकाळ झाली आहे, म्हणजे 4 वाजलेले आहेत संध्याकाळच्या. आणि मी ते चहा घेत बसली होती बाल्कनीमध्ये, कारण वातावरण खूप छान झालं होतं एकदम, म्हणजे आभाळ वगैरे आलं होतं आणि म्हणजे थंडगार वातावरण झालं होतं. त्यामुळं मी इथे बाल्कनीत बसली होती थोडा वेळ. आणि सकाळच्या आणि संध्याकाळच्या टायमामध्ये म्हणजे बाल्कनीत बसायला खूप छान वाटतं. बाकी दुपारच्या टायमामध्ये खूप ऊन येतं इथं, त्यामुळं इथं काही बसू शकत नाही दुपारच्या टायमामध्ये. आणि फ्रेंड्स आता म्हणजे संध्याकाळच्या 4 वाजलेले आहेत आणि 4 वाजले तर 5 वाजेपर्यंत वैभव पण शाळेतून येईल. आज तो शाळेत गेला होता, त्याची तब्येत बरी झाली आणि तो गेला होता शाळेमध्ये. तर तो येण्याच्या अगोदर मला त्याच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवावा लागेल. आणि आता घरामध्ये ब्रेड वगैरे आहेत तर त्याच्यासाठी सँडविच बनवून घेईन आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायला सुरुवात करेन. कारण साहेब पण म्हणजे 6-7 वाजेपर्यंत येतील साहेब घरी, कारण आज त्यांना थोडा उशीर होणार आहे येण्यासाठी. तर ते येण्यापर्यंत म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घेईन मी. 1 तासामध्ये स्वयंपाक पूर्ण होतो. चला तर मग आता वैभवच्या सँडविचची तयारी करून घेते. आणि हे बघा आभाळ किती भरलंय ते, हे बघा. काय म्हणली? आणि हे बघा आमच्या बेडरूमची बाल्कनी. तर इथे आता कपडे अजून सुकलेले नाहीत, पण काय करायचं आता, बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. तर आता हे स्टँडवरतीच टाकावे लागतील हे कपडे. आणि आता इथे मी किचनमध्ये आले आहे आणि इथे मी भाजीची वगैरे तयारी करणार आहे, कारण की आज खारं वांगं बनवायला सांगितलं आहे. आणि गेली 2 दिवस झालं आमच्या इथे म्हणजे वांगच वांगं आहेत, म्हणजे काल भरलेली वांगी बनवली होती आणि आज खारं वांगं बनवायचं आहे. त्यामुळं म्हणजे आणि पण आज मी हे खारं वांगं जे आहे ते थोडे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, म्हणजे यामध्ये पाणी वगैरे न टाकता हे वांगं बनवणार आहे मी आणि थोडेसे वेगळ्या पद्धतीने आहे, त्यामुळं खाण्यासाठी चांगलं लागतं. आणि त्यामुळेच मी थोडीशी वांग्याची क्वांटिटी जास्ती ठेवली आहे, कारण सुकी भाजी थोडी म्हणजे जास्ती प्रमाणात संपते आणि पातळ भाजी थोडी कमी प्रमाणात संपते. त्यामुळं इथे सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळं वांगे थोडे जास्त प्रमाणात घेतलेत, म्हणजे 7-8 वांगे घेतलेत मी इथे. आणि त्याची देठं वगैरे सगळी काढून टाकलेत मी.
आणि त्यानंतर इथे एका टोपामध्ये पाणी घेणार आहे, कारण वांगे जेव्हा चिरले की लगेच पाण्यामध्ये टाकले तर ते व्यवस्थित राहतात, नाहीतर काळवंडून जातात. आणि ते आता हे वांगे अशा प्रकारे मी चिरून घेते, म्हणजे अधिकचं चिन्ह कसं असतं तशा प्रकारे चिरून घेते आणि त्यामध्ये म्हणजे मसाला वगैरे भरता यावा अशा पद्धतीने. आणि असं चिरलं की मग त्यामध्ये कीड वगैरे लागली का ते पण मी चेक करत होते. आणि त्यामधलं एक वांगं किडकं निघालं आणि ते मी बाजूला काढून ठेवलं, बाकीचे सगळे वांगे चांगले होते. आणि ते आता सगळे वांगे चिरून झाल्याच्यानंतर मी लगेच इथे मसाल्याची तयारी करणार आहे, म्हणजे त्यामध्ये भरायचा जो मसाला लागणार आहे त्याची तयारी करणार आहे. आणि त्यासाठी मी इथे खोबऱ्याचं किस घेतलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि लसूण घेतला आहे, म्हणजे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे मीडियम साईजच्या पाकळ्या होत्या, जास्ती लहान पण नव्हत्या पाकळ्या, त्यामुळे 7-8 घेतल्या आहेत. लहान पाकळ्या जर असतील तर मग 8-10 पाकळ्या घेतल्या तर चालतात. आणि ते आता मी लसूण सोलून घेणार आहे. आणि इथे मी फ्रेश लसूणच सोलून घेते, कारण आता हे सगळं वाटूनच घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर मग अद्रक लसणाची पेस्ट टाकायची गरज नाही, त्यामुळं म्हणजे वाटायचंच आहे तर हा सोललेला लसूण त्यामध्ये वाटून निघाल, म्हणून मी ते फ्रेश लसूणच घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता मी लगेच इथे मसाला वाटून घेणार आहे. आणि त्यासाठी मी इथे म्हणजे खोबऱ्याचं जे सुक्या खोबऱ्याची जी किस होती ते 3.5 चमचे इथे मी घेतली. आणि आपल्याला किती मसाला बनवायचा आहे हे आपल्यावरती डिपेंड असतं. तर इथे मी 3.5 चमचा खोबऱ्याचे किस घेतले आणि त्यानंतर इथे 4 चमचे हे कूट घेणार आहे मी, म्हणजे शेंगदाण्याचं कूट. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे यामध्ये. आणि थोडीशी मी म्हणजे डाळीसाठी ठेवली होती आणि थोडीशी टाकली होती त्यामध्ये. आणि त्यानंतर ह्या लसणाच्या पाकळ्या, ह्या 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत मीडियम साईजच्या. आणि त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. आणि हिरवी मिरची म्हणजे आपल्याला जसं लागतं तसं घ्यायचं, म्हणजे तिखट किती प्रमाणात लागतं तशा प्रकारे मी घेणार आहे. तर इथे मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण याच्यामध्ये मी दुसरं काही टाकणार नाही, म्हणजे चटणी किंवा दुसरा काही मसाला टाकणार नाही. 7-8 मिरच्या घेऊन त्यामध्ये हे चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण मीठ टाकलं तर म्हणजे मसाला छान असा व्यवस्थित वाटून निघतो. आणि आता इथे माझा मसाला वाटून झालेला आहे.
आणि ते म्हणजे कुठलीही वस्तू जेव्हा आपण वापरतो तेव्हा लगेच ती पुसून ठेवली, त्या त्या जागेवरती ठेवली तर मग ती वस्तू व्यवस्थित राहते आणि आपल्याला भेटते पण टायमावरती. त्यामुळं मग इथे मिक्सर वापरलं होतं आणि मी मिक्सर पण व्यवस्थित असं पुसून घेतलं, कारण त्याला मसाला वगैरे थोडासा लागला होता. आणि आता इथे जारमधला सगळा मसाला मी बाहेर काढला आहे आणि हा मसाला आता ह्या वांग्यामध्ये मी भरून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आता दुसरं काहीच टाकायचं नाही, म्हणजे फक्त खोबऱ्याचं खीस, शेंगदाण्याचं कूट, मीठ, लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर एवढं सगळं हे वाटून घेऊन हे आम्ही वांग्यामध्ये हे भरून घेणार आहे व्यवस्थित. आणि मसाला भरताना म्हणजे व्यवस्थित भरून घ्यायचा, म्हणजे जास्ती कमी पण नाही जास्ती पण नाही, असं व्यवस्थित भरून घ्यायचं. आणि इथे बघा वैभव आलेला आहे शाळेतून, तरी पण त्याच्या मित्रांसोबत बोलत उभा आहे. आणि याची ही पद्धत म्हणजे माझ्या मम्मीसारखीच आहे. माझ्या मम्मीला पण म्हणजे 10 मिनिटाचा रस्ता जर असेल तर तिथं अर्धा तास लागतो, कारण कोणीही ओळखीचं भेटलं तर लगेच तिथं बोलत उभं राहायचं. म्हणजे ही कामं ही वैभवची आणि माझ्या मम्मीची ही सारखीच आहेत ही अशी कामं. आणि या सोसायटीमध्ये म्हणजे आम्हाला जास्ती ओळखत नाहीत कोण, पण वैभवला खूप सगळे लोकं ओळखतात. प्रत्येक म्हणजे लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना तो ओळखतो आणि त्याला पण सगळेजण ओळखतात. आणि इथे आता मी म्हणजे हे फोडणी देण्यासाठी कढई ठेवली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये 1-1.5 चमचा मी तेल टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही, म्हणजे राई जिरे टाकायची किंवा कढीपत्ता वगैरे टाकायची काहीच गरज नाही. डायरेक्टली आपण याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आणि ते वांगे व्यवस्थित असं मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. या अशा प्रकारे मी वांगे टाकून घेतले. आणि याला म्हणजे जास्ती असं हलक्या हातानेच हलवायचं, म्हणजे जास्ती फास्टमध्ये हलवायचं नाही, हलक्या हाताने असं म्हणजे परतून परतून घ्यायची ही वांगी. आणि याला प्लेट झाकून असं व्यवस्थित वाफेवरती शिजवून घ्यायचं या वांग्याला. आणि प्रत्येकी 5 मिनिटाला म्हणजे हे ताट उघडून बघायचं की वांगं करपलं तर नाही ना. आणि अशाच प्रकारे म्हणजे वाफेवरती हे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं वांगं. आणि इथे मी बाजूलाच कुकर पण लावला आहे म्हणजे डाळ भातासाठी, आणि भाजी पण झाली आता माझी. आणि आता लगेच म्हणजे आता वैभव घरी आला आहे तर त्याच्यासाठी हे सँडविच बनवून घेणार आहे. आणि त्यासाठी मी ते छोटं ब्रेडचं पाकिट घेतलं आहे. आणि त्यामधल्या म्हणजे 4 ब्रेडच्या ज्या स्लाइस होत्या त्यावरती मी हे मेयोनीज टाकून घेणार आहे. आणि हे मेयोनीज व्यवस्थित असं याच्यावरती पसरावून घ्यायचं. आणि ते अनुष्काने कांदा, टोमॅटो आणि ककडी हे असं गोल प्रकारे कापली होती. आणि आता हे दुसरे 4 स्लाइस घेणार आहे मी आणि त्यावरती हे टोमॅटो केचप लावून व्यवस्थित पसरावून घेणार आहे. आणि सोबतच मी लगेच वांग्याला पण चेक करत होते, म्हणजे प्रत्येकी 5-5 मिनिटाला मी चेक करत होते की वांगं शिजलं आहे की नाही आणि करपलं आहे का कुठं, म्हणजे हे चेक करत होते. आणि अजून तर वांगं शिजलं नव्हतं, त्यामुळं ते वापस झाकून ठेवलं.
आणि त्यानंतर आता हे चमच्यानी हे कॅचअप आणि हे मेयोनीज व्यवस्थित असं पसरावून घेणार आहे मी. आणि हे सँडविच वगैरे म्हणजे आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतात, म्हणजे साहेबांना पण आवडतं आणि मुलांना पण आवडतं अशा प्रकारे सँडविच केलेलं. आणि ते माझ्याकडं म्हणजे सँडविच बनवण्यासाठी ते जे भांडं असतं ते नाही माझ्याकडं, तर मी इथे नॉनस्टिक तवा आहे त्याच्यावरतीच मी हे रोस्ट करून घेणार आहे व्यवस्थित. आणि आता इथे हे मेयोनीज सगळं व्यवस्थित पसरावून झाल्याच्यानंतर त्यावरती मी हे कांद्याचे स्लाईस टाकणार आहे. त्यानंतर टोमॅटो आणि ककडी हे सगळं व्यवस्थित असं पसरावून ठेवणार आहे. आणि आता हे सँडविच जे आहे ते आम्ही फक्त तिघांपुरतंच बनवलं आहे आणि साहेब जेव्हा येतील तेव्हा त्यांना बनवून देईन नंतर. आणि त्यांच्यासाठी हे सगळं सामान ठेवलं आहे, म्हणजे ब्रेड किंवा हे काकडी वगैरे सगळं ठेवलं आहे. तर जेव्हा ते येतील कामावरतून तेव्हा त्यांना बनवून देईन. आता सध्या फक्त आमच्या तिघांपुरतंच बनवून घेते. आणि आता इथे काकडी, टोमॅटो आणि हा कांदा असं व्यवस्थित पसरावून ठेवल्याच्या नंतर त्यावरती मी थोडंसं म्हणजे हे काळं मीठ टाकून घेणार आहे. आणि थोडंसं असं मीठ टाकलं तर मग याला चव जास्ती येते, कारण कुठलीही वस्तू म्हणजे मीठ टाकलं तर त्याला चव येत असते, ती कुठलीही वस्तू असू द्या. तर याच्यावरती मी थोडंसं मीठ टाकून घेतले. आणि याच्यावरती आपण ते चाट मसाला किंवा आमचूर पावडर हे पण टाकलं तर आणखीन जास्ती टेस्ट होते. पण आता सध्या ते नव्हतं माझ्याकडे, त्यामुळं मी ते काही टाकलं नाही. आणि हे आता जे सॉस लावलेले ब्रेड होते ते याच्यावरती असं अशा प्रकारे व्यवस्थित ठेवले. आणि त्यानंतर ह्या जो नॉनस्टिक तवा ठेवला आहे मी त्या म्हणजे गरम होण्यासाठी त्या म्हणजे गॅस पेटवला आहे. आणि ते आता वांगे पण व्यवस्थित शिजलेले आहेत बहुतेक. आणि त्यामध्ये हे जो उरलेला मसाला होता तो मी टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं हलवून याच्यावरती ताट झाकून फक्त 2-3 मिनटं हे शिजवून घ्यायचं. तर आता इथे वांगे व्यवस्थित शिजून झालेले आहेत. आणि आता इथे हा जो नॉनस्टिक तवा आहे त्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि ते तेल व्यवस्थित असं उलटण्याने पसरवून घेते, कारण प्रत्येक ठिकाणी हे तेल व्यवस्थित पसरलं पाहिजे, कारण तेल पसरवलं तर मग हे ब्रेड त्याच्यामध्ये शेकून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर आता हे जे ब्रेड आहेत हे मी अशा प्रकारे याच्यावरती ठेवणार आहे नॉनस्टिक तव्यावरती. असं हे 4 सँडविच बनवलेले आहेत. तर हे असं ठेवून मी एकदम मंद आचेवरती हे खरपूस असं व्यवस्थित रोस्ट करून घेणार आहे याला. आणि याच्यावरती आता एक ताट झाकून घेणार आहे आणि त्याच्यावरती थोडंसं वजन ठेवायचं, म्हणजे हे ब्रेड व्यवस्थित असं रोस्ट होतात.
तर आता याला वजन ठेवण्यासाठी मला काही भेटलं नाही, त्यामुळं मी ते जो मिठाची भरणी होती तेच मी ठेवली, कारण ती थोडीशी वजनदार होती. आणि हे साधारणतः 2 ते 3 मिनटं मी हे ब्रेड शेकून घेणार आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आता इथे साहेबांचा फोन आला होता, तर ते स्टेशनपर्यंत आलेले आहेत, त्यामुळं मी लगेच त्यांचं पण सँडविच बनवून घेते. आणि नंतर जेव्हा ते घरी येतील तेव्हा त्यांना हे सँडविच शेकून देईन. तोपर्यंत फक्त इथे म्हणजे भरून ठेवते हे सगळं. आणि इथे आता डाळ भात पण शिजला आहे आणि वांगं पण व्यवस्थित शिजलं आहे. आणि इथे आमचा नाश्ता पण तयार झालेला आहे, चटपटीत असा छान आणि साधा सोपा असा नाश्ता आहे हा. तर हा सगळ्यांनाच आवडतो आमच्या घरामध्ये. तर आता हे सँडविच जे आहेत ते एका बाजूने व्यवस्थित असं शेकून झालेले आहेत. तर जी वरची बाजू आहे त्याला थोडंसं असं तेल लावायचं आणि पलटी करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि आता पलटी करून झाल्याच्यानंतर हे दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित असं छान शेकून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती ताट ठेवूनच शेकायचं. तर हे आता दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित असं शेकून झालेले आहेत. तर खूप छान आणि कुरकुरीत टेस्टी नाश्ता असा तयार झालेला आहे. तर मग आता तुम्ही पण हा नाश्ता थोडाफार टेस्ट करून बघा आणि कसा वाटतो ते सांगा. तर ही रेसिपी जी आहे सँडविचची, ही म्हणजे आपल्याला ते सँडविच मेकर जरी नसलं तरी असं नॉनस्टिक तव्यावरती हे छान असं बनवता येतं मुलांसाठी. तर एकदा नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा, मुलांना पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. आणि आता व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे त्यामुळं मी इथंच थांबवते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.